नमस्कार मित्रांनो, शिक्षण सप्ताह दिवस सहावा, वार शनिवार, दिनांक 27/7/2024. Eco Club for Mission Life Day अंतर्गत आपल्याला दोन उपक्रम आयोजित करायचे आहेत. उपक्रम क्रमांक 1, आपल्या शाळेमध्ये नवीन इको क्लब स्थापन करणे आणि उपक्रम क्रमांक 2, #plant4mother या अभियानांतर्गत शाळेमध्ये वृक्षारोपण मोहीम राबवणे. यामध्ये आपण पहिला उपक्रम घेणार आहोत, शाळेमध्ये Eco Club for Mission Life या थीम अंतर्गत plant4mother अभियान वृक्षारोपण आयोजित करणे. या उपक्रमांतर्गत शालेय परिसर, घर, सार्वजनिक ठिकाणे आणि मोकळ्या जागेत वृक्षारोपण करावे. शक्य झाल्यास जंगलतोड झालेल्या ठिकाणी ही विशेष मोहीम राबवण्यात यावी. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार प्रत्येक शाळेने किमान 35 रोपे लावावीत. विद्यार्थी आणि त्यांच्या मातांचे गट तयार करून त्या गटांमार्फत एकत्रित रोपे लावावीत आणि त्यांनी लावलेल्या रोपाजवळ विद्यार्थी आणि त्यांच्या मातांच्या नावांचा फलक तिथे लावावा. विद्यार्थ्यांना त्यांनी लावलेल्या रोपाचे संगोपन कसे करावे, रोपांना पाणी, पोषण आणि प्रतिकूल हवामानापासून संरक्षण कसे मिळेल याविषयी मार्गदर्शन करावे आणि सदर मोहिमेचे जिओटॅग केलेले फोटो, सहभागी विद्यार्थी आणि लावलेल्या रोपाची संख्या अपलोड कराव्यात. या मोहिमेची समाजात जाणीव जागृती होण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी घेतलेल्या कार्यक्रमाचे फोटो #plant4mother वापरून सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर अपलोड करावेत. आजचा दुसरा उपक्रम आहे शाळांमध्ये मिशन लाईफसाठी नवीन इको क्लब स्थापन करणे. केंद्राच्या निर्देशानुसार राज्यातील शासकीय शाळा, इतर व्यवस्थापनच्या शाळा यांनी इको क्लबची स्थापना करावी आणि शाळेची इको क्लब पोर्टलवर नोंदणी करावी. शाळेचे मुख्याध्यापक हे मिशन लाईफसाठी इको क्लबचे प्रमुख मार्गदर्शक असतील. मिशन लाईफसाठी इको क्लबची रचना करताना इको क्लबमध्ये प्रत्येक इयत्तेतील 4 ते 5 विद्यार्थी असतील. मिशन लाईफसाठी क्लबचे इको अध्यक्ष म्हणून एका विद्यार्थ्याची नियुक्ती करावी. ऊर्जा संवर्धन, जलसंधारण, कचरा व्यवस्थापन इत्यादी विशिष्ट विषयांवर आधारित उपसमित्यांची स्थापना करावी. इको क्लब अंतर्गत उपक्रमांचा आढावा व नियोजन करण्यासाठी महिन्यातून किमान एका बैठकीचे आयोजन करावे. अशा प्रकारे दोन उपक्रमांचे आयोजन करून शिक्षण सप्ताह दिवस सहावा साजरा करावा. जर तुम्हाला माहिती आवडली तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.